शेतकरी मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून, कित्येक महिन्यापासून, कित्येक वर्षापासून शेतकरी हे की पी जवळपास पीक कर्जाची वाट बघून होते की बाबा सरसकट कर्जमाफी होईल आणि आम्हाला हे जे पीक कर्ज घेतलेलं आहे, आमच्या उरावर जे पीक कर्जाचा किंवा कर्जाचा जे बोजा आहे तो आमचा जे हलका होईल. एक फडणवीस सरकार मागच्या वेळेससुद्धा फडणवीस सरकारने जवळपास एक दोन वेळेस शेतकऱ्यांची कर्जमाफी केलेली होती. त्याला जवळपास बरेच दिवस झालेले आहेत, बरेच वर्ष झालेले आहेत. तर शेतकऱ्यांनी परत एकदा फडणवीस सरकारला पसंती दाखवलेली आहे, महायुती सरकारला. शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बाबा महाविकास आघाडी सरकारला निवडून देण्यापेक्षा आम्ही महायुती सरकारला निवडून देऊ, कारण की देवेंद्र फडणवीस यांनी अगोदरसुद्धा कर्जमाफी केलेली होती. तर यावेळेससुद्धा शेतकऱ्यांची जी पसंती दाखवल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे जवळपास शेतकऱ्यांची कर्जमाफी करतील. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भात एखादा निर्णय होईल, एखादा बजेट येईल वगैरे वगैरे अशा बऱ्याच आस बाळगून होते शेतकरी. परंतु मित्रांनो, जवळपास शेतकऱ्यांना मिळालं काय? शेतकऱ्यांना मिळालं फक्त मोठमोठे निर्णय, ते सुद्धा काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कुठल्याही कामाचे निर्णय नाहीत. याचं कारण म्हणजे आता मला काही कमेंट आलेल्या होत्या मित्रांनो दोन तीन शेतकऱ्यांच्या की बाबा शेतकऱ्यांना अर्थसंकल्पामध्ये मिळालं काय? एक कोयतं मिळालं, एक विळा मिळाला आणि शेतकऱ्यांनी ऊस पाडायला जायचं, निंदन खुरपण करायचं वगैरे अशा काही कमेंट आल्या मित्रांनो मगाशी एका कालच्या व्हिडिओला. तर तसंच झालेलं आहे मित्रांनो, मोठमोठे निर्णय झालेले आहेत शेतकऱ्यांसाठी, परंतु ते शेतकऱ्यांच्या कोणत्याच कामाचे नाहीत. शेतकऱ्यांना आता जवळपास पी कर्ज परतफेड तर करणं पॉसिबल नाही, कारण की एवढ्याले जे कर्ज काढलेले आहेत शेतकऱ्यांनी ते तर जवळपास पीक कर्जाच्या जीवावर किंवा पिकांच्या जीवावर हे फेडणं तर मुश्किल आहे. तर शेतकऱ्यांनी जवळपास आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आम्हाला काहीच नाही, आम्हाला आता रोजंदारी करावी लागणार आहे, आम्हाला कुठेतरी सिटीमध्ये वगैरे कामाला जावं लागणार आहे, तिथे पैसे वगैरे कमवून आम्हाला बँकांची कर्ज परतफेड करावी लागणार आहे. काही शेतकऱ्यांची जी बँकाचे खाते जे फ्रीज वगैरे केलेले आहेत त्या शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे की बाबा आमचे खातेसुद्धा फ्रीज झालेले आहेत, आमची जी नुकसान भरपाईची जी काय रक्कम आलेली आहे ती सुद्धा आम्हाला मिळत नाही आहे, आमची रक्कम बँक कट करून घेतलेली आहे बँकांना, मग आम्हाला मिळालं काय? आम्हाला काहीच नाही मिळालं, मग कशाचा अर्थसंकल्प आणि कशाचं काय, असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्या शेतकऱ्यांचे काही कमेंटसुद्धा आलेल्या होत्या. काही शेतकऱ्यांनी म्हणलं बाबा सरकारनं, मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की बाबा सरकारनं शेतकऱ्यांना मोठा धोका दिलेला आहे. आता ते एक एखादा शेतकरी असू शकतो जे एवढं होऊन सुद्धा सरकारवर डिपेंड असू शकतो, सरकारच्या बाजूनं बोलू शकतो तो शेतकरी. तर त्याचं मला माहिती नाही कशामुळे ते सरकारच्या बाजूनं बोलला, त्यांना कमेंट केली होती एक. तर मित्रांनो, पण एकंदरीत बघायचं झालं तर बरेच शेतकरी आता ज्या शेतकऱ्यांची कॅपॅसिटी आहे कर्ज परतफेड करण्याची ते शेतकऱ्यांना टेन्शन नाही मित्रांनो, ते शेतकरी बिनधास्त आहेत, कारण की त्यांना माहिती आहे बाबा कर्ज माफ जरी झालं नाही, कर्जमाफी जरी झालेली नसली तरी आम्ही आमचं कर्ज परतफेड करू शकतो आणि आम्ही जवळपास पेरणीसाठी हे कर्ज परतफेड करून लगेच खरीपाच्या पेरणीसाठी आम्ही दुसरं कर्ज घेऊ शकतो. परंतु राहिला प्रश्न जे गोरगरीब शेतकरी आहेत, ज्यांना जे जे कर्ज घेतलेलं आहे मुलीच्या लग्नासाठी म्हणा किंवा इतर काही कारणासाठी दवाखान्यासाठी वगैरे ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे, मग त्या शेतकऱ्यांनी कशाच्या जीवावर आता कर्ज परतफेड करायची? कारण ऑप्शनच उरलेला नाही मित्रांनो. कारण की अर्थसंकल्पात मोठी तरतूद होणार होती कर्जमाफी संदर्भात, परंतु अर्थसंकल्पात कुठलीही तरतूद झालेली नाही. कालपासून एक देवेंद्र फडणवीस यांची जे अर्थसंकल्प सादर केल्याच्या नंतर एक इंटरव्ह्यू छोटासा व्हायरल होत आहे की मीडियावाल्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही कर्जमाफी अर्थसंकल्पात जरी तरतूद केलेली नसली तरीसुद्धा खरीपाच्या पेरणीच्या अगोदर आम्ही कर्जमाफी संदर्भात एखादा निर्णय घेणार आहोत. जवळपास जास्तीत जास्त तर नाही, परंतु कमी अधिक प्रमाणात ही कर्जमाफी होऊ शकते. त्यांनी हे कर्जमाफी न होण्याचं कारण लाडक्या बहिणीच्या निधीवर लोटलेलं आहे. काही इतर कारणावर सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की बा निधी आमचा तिकडे चाललेला आहे, मग इकडं कर्जमाफी होणं पॉसिबल नाही. हे सुद्धा शेतकऱ्यांच्याच घरात, काही शेतकऱ्यांच्या घरातच हे पैसे चाललेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु मित्रांनो, एकंदरीत आपण का म्हणलो नव्हतो की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयात खुश ठेवा आणि आमची कर्ज माफ करू नका वगैरे. खरं तर लाडक्या बहिणीचा जे निधी आहे तो साईडला ठेवून शेतकऱ्यांचा जो कर्जमाफीचा निधी आहे तो शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे होता. आता मला सांगा, जलस काही श जलयुक्त शिवार वगैरे अशा योजना काढलेल्या आहेत, परंतु आता आमच्या इकडं आता समजा हिंगोली जिल्हा सोडला, परभणी जिल्हा सोडला, अशा ठिकाणी जलयुक्त शिवाराचं कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही असं मला तरी वाटतं. कारण की जलयुक्त शिवार वगैरे अशा योजना काढण्या, गाळयुक्त धरण वगैरे अशा योजना काढण्यापेक्षा शेत शेतकऱ्यांसाठी एक कमीत कमी दोन लाखापर्यंतची कर्जमाफी करायला पाहिजे होती. आता मला माहिती नाही शेतकऱ्यांनी एक्झॅक्टली किती किती लाख रुपये कर्जाचं काढलेलं आहे बँकांकडून, परंतु माझ्या मते जरी कर्जमाफी करायचं थोडासा जरी निधी दिला असता कर्जमाफीकडे दोन लाखापर्यंत तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली असती, तेवढ्यावर तरी शेतकरी मिनिमम कम म्हणजे समाधानी राहिला असता. कारण की शेतकरी आता सध्या सरकारवर सध्या शेतकऱ्यांचा आक्रोश निर्माण झालेला आहे आणि काही शेतकरी संघटनांकडून म्हणा किंवा काही शेतकरी नेत्यांकडून म्हणा शेतकऱ्यांचे जे जल्लोष मोर्चे म्हणा, आक्रोश मोर्चे म्हणा, आंदोलन वगैरे तीव्र छेडण्यात येणार आहेत अशा घोषणा देखील करण्यात आलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, जर शेतकरीच त्या नेत्यांच्या साईडने किंवा ज्या शेतकरी संघटना आहे त्यांच्या साईडने चालले तरच पुढे चालून कर्जमाफी होणं पॉसिबल आहे. परंतु काही शेतकरी आता जे शेतकरी म्हणजे कॅपॅसिटी आहे कर्ज परतफेड करण्याची, मग ते या शेतकरी संघटनांकडून म्हणा किंवा शे शेतकरी नेत्यांकडून म्हणा यांच्या साईडने बोलतच नाहीत मित्रांनो. मग दबल्या चाललेत कोणते शेतकरी, जे गोरगरीब शेतकरी आहेत ते दबल्या चाललेत. आता काही शेतकरी असे सुद्धा आहेत, सध्या कालच निर्णय झाला म्हणजे अर्थसंकल्प काल कालच सादर झाला आणि त्या अर्थसंकल्प संकल्पामध्ये निर्णय झाला नाही कर्जमाफीचा. तर काही शेतकरी आता असे म्हणत आहेत, एक दोन शेतकरी आजच काय म्हणले की एखादा एकर वगैरे आम्हाला विक्रीसाठी काढावं लागणार आहे आणि ते बँकांचे, कारण की बँकावाले एवढे परेशान करत आहेत. आता मी बँकांचे नाव घेत नाही, आता बँका तुम्हाला पण माहिती आहे कर्जमाफी संदर्भात कर्जासंदर्भात कोणकोणत्या बँका आहेत, तरी पण सुद्धा आम्ही नाव सांगतोच तुम्हाला. काही बँका ज्या मध्यवर्ती बँका वगैरे आहेत, काही इतर स्टेट लेवलच्या ज्या बँका आहेत ते शेतकऱ्यांना एवढं परेशान करत आहेत. आता एक दोन शेतकरी आजच मला म्हणले की कर्जमाफी वगैरे आता कर्ज काढलेलं आहे बुवा मुलीच्या लग्नाला. एक शेतकरी म्हणला की कर्ज काढलेलं होतं, मुलाला दुकान वगैरे टाकून दिलेलं आहे, असं कर्ज काढलेलं आहे त्यांनी आणि मुलाला व्यवसाय वगैरे करून दिलेला आहे. तर त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, आता ज्या कामासाठी कर्ज काढले होतं नेमकं तेच शेतच आता विकावं लागणार आहे. म्हणजे जवळपास एक शेतकरी म्हणला आमचं अर्धा एकर विक्रीसाठी काढावं लागणार आहे. एक शेतकरी म्हणला आमचं एक एकरच्या जवळपास तरी मिनिमम, कारण की मित्रांनो कसं आहे माहिती आहे, जवळपास शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजे होती, परंतु शेतकरी जे गोरगरीब शेतकरी आहे त्यांना काहीच नाही सध्या तरी पर्याय. काही शेतकरी तर एवढे डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत कारण की कर्जमाफी झाली नाही, मग आता बँकांची कर्ज करत कशी परत. आता आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की बाबा शेतकऱ्यांच्या पिकावर जे शेतामध्ये पीक आहे त्याच्यावर कब्जा किंवा त्याच्यावर बँका हक्क गाजवत आहेत, काही शेतकऱ्यांच्या शेतावर बँका हक्क गाजवत आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या जे ट्रॅक्टर वगैरे आहेत त्यांच्यावर सुद्धा आणि फोर व्हीलर दारात उभी आहे त्यासुद्धा जप्त केलेल्या जात आहेत बँकांतर्फे. तर या सगळ्यांना कंटाळून शेतकरी आता सरळ सरळ काय म्हणत आहेत, काही शेतकऱ्यांची कॅपॅसिटी जी आहे शेत वगैरे विकून पैसे परतफेड करण्याची बँकांचे, काही शेतकऱ्यांकडे काही वस्तू वगैरे असतील घा म्हणजे दागिने वगैरे आहेत ते विक्रीसाठी वगैरे काढून ते शेतकरी परतफेड करू शकतात. परंतु असे सुद्धा काही शेतकरी आहेत ज्यांच्याकडे थोडीसुद्धा कॅपॅसिटी नाही. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, एक दोन शेतकऱ्यांचं उदाहरण दिलं होतं. एक शेतकरी आला होता, जवळपास त्याच्या खात्यावर अठरा हजार रुपये जी नुकसान भरपाईची रक्कम पडलेली होती, परंतु मित्रांनो ती रकमेतला त्यातला त्या शेतकऱ्याला एक रुपयासुद्धा काढता आला नाही, विथड्रॉ करता आला नाही. डायरेक्टली बँकावाले म्हणले म्हणा ही रक्कम आम्ही म्हणजे माझ्याकडे आला होता विथड्रॉ करायला, परंतु त्याचे जे थंबवर जे पैसे काढायचे होते ते थंबवर बाहेरून पैसे जे काढतो आपण ए पी एसवर तेच त्या शेतकऱ्याचं अकाउंट फ्रीज केल्यामुळे तेच बंद करून टाकलेलं आहे. म्हणजे याचं कारण म्हणजे शेतकरी बाहेरून सुद्धा मा म्हणजे बँकांच्या माघारी सुद्धा ते पैसे काढू काढून घेऊ शकत नाही. आता ते एकतर त्यांना बँकामध्ये जावं लागणार. आता एक शेतकरी होता, त्याचं जवळपास जे पैसे आलेले होते ते सरळ सरळ बँकेने कट करून घेतले आणि जेवढी रक्कम आलेली होती ती एकही रुपया नुकसान भरपाईतला त्या शेतकऱ्याला मिळालेला नव्हता. असे बरेच शेतकरी आहे मित्रांनो, त्यांना जवळपास या नुकसान भरपाईच्या रकमा म्हणा किंवा इतर कोणत्याही रकमा त्यांच्या बँक खात्यातून विड्रॉ करता येत नाहीत. तर सरकारचं आता मला माहिती नाही किती शेतकरी सरकार विरोधात असतील, किती शेतकरी सरकारच्या अजूनही बाजूने असतील, सत सरकारबद्दल पसंती दाखवत असतील. परंतु मित्रांनो एकंदरीत माझा तर अंदाज आहे जवळपास पंच्याण्णव टक्के तरी शेतकरी सरकार सरकारवर जे फडणवीस सरकारवर नाराज झालेले आहेत आणि जे उर्वरित जे पाच टक्के शेतकरी आहेत ते एवढं होऊन सुद्धा त्यांच्या ते शेतकरी सरकारच्याच बाजूने बोलत आहेत. आता याचं कारण मला माहिती नाही काय आहे, परंतु मला जे जे गोरगरीब शेतकरी आहेत त्यांचंच आता थोडंसं वाईट वाटत आहे की त्यांची कर्जमाफी झालेली नाही. ज्या कारणासाठी त्यांनी दोन दोन तीन तीन लाख रुपये बँकांकडून पीक कर्ज काढलेलं होतं, ते पीक कर्ज फेड परतफेड करता येणार नाही त्या शेतकऱ्यांना. आणि देवेंद्र फडणवीस यांनी काल नंतर जे पत्रकार परिषद होती त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बाबा खरीप पेरणीच्या अगोदर खरीपाच्या पेरणीच्या अगोदर आम्ही एक छोटा मोठा निर्णय घेऊ कर्जमाफी संदर्भात, शेतकऱ्यांना कमीत कमी दोन लाखापर्यंत आम्ही कर्जमाफी देण्याचा अंदाज म्हणजे आमचा विचार चालू आहे.
परंतु जर अर्थसंकल्पातच निधी मंजूर करण्यात आला नाही म्हणजे ही सुद्धा एक अफवा आहे. म्हणजे शेतकऱ्यांना एक गोल फिरवलं जाते. शेतकऱ्यांनी परत एकदा विश्वास ठेवायला पाहिजे सरकारवर असं त्यांचं म्हणणं आहे. आणि खरीपाच्या पेरणीपर्यंत आम्ही कर्जमाफी करू आणि बँकांना आम्ही आदेश देऊ की बाबा शेतकऱ्यांना पीक कर्ज द्या तुम्ही. म्हणजे पहिलं जरी अगोदरचं जरी परतफेड केलेली नसली तरीसुद्धा पे शेतकऱ्यांना परत एकदा कर्ज द्या, आम्ही बँकांना आदेश देऊ. परंतु हे काय नाही मित्रांनो, एक वेळेस एक मंत्री म्हणले होते की हे सब जुमला आहे, त्या टाईपचं झालेलं मित्रांनो, हे सब जुमलाच आहे. मंत्री लोक काय करत आहेत, शेतकऱ्यांना एक आश्वासने देत आहेत, शेतकऱ्यांना फूक मारत आहेत आणि शेतकऱ्यांना वेड्यात काढलं जात आहे. जवळपास विधानसभा निवडणुकीच्या अगोदर मोठमोठ्या घोषणा झाल्या, आमच्या सरकारला पसंती दाखवा, आमची आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, आमची आम्ही तुमच्या सातबाऱ्यावरचा बोजा कमी करू, क्लिअर करू, अशा घोषणा झाल्या. शेतकऱ्यांनी त्या घोषणेवर किंवा त्या आश्वासनावर विश्वास ठेवला, परंतु शे नंतर शेतकऱ्यांना काय झालं, सरकारतर्फे हे सब जुमला आहे हे ऐकण्यात आलं. तर त्या टाईपचं झालेलं आहे मित्रांनो. तर एकंदरीत बघायचं झालं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं फार महत्त्वाचा टॉपिक होता आणि आहे सुद्धा होता. म्हणजे काय, अर्थसंकल्प संपला, अर्थसंकल्प सादर झाला म्हणजे सगळं संपलं असं नाही मित्रांनो. अजूनही शेतकरी संघटनांनी किंवा सत्ताधारी पक्षांनी किंवा इतर शेतकरी नेत्यांनी जर सहभाग घेतला आणि शेतकऱ्यांनी त्यांना सपोर्ट केला तर अजूनही सरकार विरोधात जर काय ॲक्शन घेतली तर अजूनही कर्जमाफी होऊ शकते. कारण की अर्थसंकल्पात जरी निधी मंजूर झालेला नसला तरी सरकारच्याच हातात हे सुद्धा आहे की सरकारला सरकारवर प्रेशर आला तर सरकारसुद्धा कर्जमाफी करू शकतं. तेच मित्रांनो, मग शेतकरी संघटनांना, शेतकरी नेत्यांना, सत्ताधारी पक्षातील काही जे नेते झटत आहेत, सुधीर म्हणून मुनगंटीवार झालं, जवळपास सत्ताधारी पक्षातील काही, त्यानंतर जवळपास हे आपलं शेतकरी नेते रविकांत तुपकर वगैरे असे जे नेते आहेत त्यांच्यातर्फे शेतकऱ्यांसाठी जवळपास हालचाली सुरू झालेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी जे मुंबईकडे ते मोर्चासुद्धा नेण्याचं ठरवत आहेत. तर अशा मोर्चांना वगैरे साथ द्या मित्रांनो. आणि तुम्हीसुद्धा कर्ज घेतलेला असेल तर तुम्हीसुद्धा या मोर्चामध्ये वगैरे सामील व्हायला पाहिजे. कारण की सहभाग जर नोंदवला तर सरकारवर डिप प्रेशर आणला तर सरकार डिप्रेशनमध्ये जाईल आणि सर शेतकऱ्यांच्या बाजूने एखादा निर्णय घेईल. तर हे होतं छोटंसं लाईव्ह मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या लाईव्हवर जर नवीन असाल तर तुम्हीसुद्धा चॅनलवर जाऊन कर्जमाफी संदर्भात इतर व्हिडिओ आहेत किंवा संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहेत काही चॅनलवर, ते सुद्धा बघा आणि लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.